दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अमरावती शहर येथे विभागीय आयुक्त कार्यालयावर पांढरी येथील बौद्ध बांधवांकडून सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान झालेल्या दगडफेकीच्या अनुषंगाने आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ग्राम पांढरी येथे कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकारी सौरभ कटियार आणि पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण विशाल आनंद यांनी काही अधिकाऱ्यांसह गावामध्ये दाखल झालेले होते. माननीय जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी ग्राम पांढरी येथील युवक व उपस्थित ग्रामस्थांची बैठक घेऊन संपूर्ण ग्रामस्थांना शांतता व सुव्यवस्था पाळण्याबाबत व एकोपाने राहण्याचे आवाहन केलेले आहे. सदर ग्राम भेटीदरम्यान जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक ग्रामीण यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत संपूर्ण गावातून फेरफटका मारला व उपस्थित अधिकाऱ्यांना यथायोग्य मार्गदर्शन दिलेले आहे. सद्यस्थिती गावात व परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे की नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता कोणत्याही अनुचित प्रकार आढळून आल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. अशा प्रकारे पोलीस प्रशासनातर्फे संपूर्ण जिल्हावासियांना आवाहन करण्यात आलेलं आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.